बालेकिल्ला असलेल्या बीड मतदारसंघातून काल पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. तिथे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. परंतु या विजयाचे क्रेडिट बजरंग सोनवणे यांनी marathi बांधवांना दिले, कारण की बीडमध्ये जरांगे आरक्षणामुळे जरांगे फॅक्टर खूप प्रमाणामध्ये चालला आणि त्यामुळे पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. बजरंग सोनवणे नेमकं त्यावरती काय म्हणाले ऐका.
खाली घ्या रे माईक, खाली घ्या.
बीड जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मतदारांनी मला जो आशीर्वाद दिलाय या मायबाप जनतेचा मी आभारी आहे. बीड जिल्ह्यातली जनता सत्यवादी आहे आणि हा विजय सत्याचा आहे.
बाप्पा, पण तुम्हाला एवढ्या अटीतटीमध्ये हा विजय मिळवावा लागला, असं वाटत होतं का की शेवटच्या म- फेरीमध्ये तुमचा विजय होईल?
खाली घ्या रे माईक, खाली घ्या.
नाही, आपण जे बोलताय शेवटच्या नाही, माझा चार फेऱ्या बाकी असतानाच विजय झालेला आहे. उलट शेवटच्या दोन एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली. त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो, बजरंग सोनवणे हा चार तारखेला खासदार असणार आहे. आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या एक गरिबाच्या पोराला एवढ्या धनदांगट्याच्या विरोधात खासदार केलं, त्याच्यामुळं खासदार मी झालो याचा अभिमान आणि याचं श्रेय जर कुणाला असेल तर त्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला आहे.
हा विजय सोपा होता?
हा विजय सोपा असा होता का नव्हता ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे, पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या, आज पंचावन्न हजार मतं माझे आणखी एक बाहेर गेलेत, नाही तर माझा विजय त्याच्यापेक्षाही जास्त मताने झालेला असता. तर हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं आहे, जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या, जे काय करायचं ते केलं, पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवरून कुणीतरी बघतंय त्याच्या की त्याच्यानुसार हा विजय माझा झाला.
अनेक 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 मातबर अनेक मातबर नेते विरोधात होते.
हा विजयाचे श्रेय कुणाला श्रेय कुणाला?
जरांगे पाटील फॅक्टर इथं कामाला आला का?
शंभर टक्के आला.
कालपर्यंत कालपर्यंत मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव नाही असं आपण म्हणत होता, आज विजय झाल्यानंतर तुम्ही म्हणताय
कसा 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 फॅक्टर कामाला आला, कसा सांगा?
मी असं कधी असं कधी म्हणलो नाही की जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा मला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्लीपर्यंत मांडणार असंच बोललोय.
कामाला आला.
मी असं कधीही बोललो नाही. पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती.
ह्या यशाचं श्रेय कुणाला देताय?
यशाचं श्रेय मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला देतो. चला, ओके, धन्यवाद.